कोकणामध्ये पावसाळ्यात विहिरी तुडुंब भरलेल्या असतात. हाताने सुद्धा पाणी घेता येते इतक्या भरतात. पावसाळ्यामध्ये पोहण्याची कोकणात मौज असते. नवीन मुलांना यावेळेस पोहावयास शिकवतात. नवशिक्याच्या कमरेला सुखड किंवा पिठले बांधतात व देतात त्याला विहिरीत ढकलून. विहिरीत पोहणारे असतातच. 6-6 पुरुष खोल पाणी असले तरी तळाशी जाऊन खर घेऊन येणारे अट्टल पोहणारे असतात. पाण्यात नाना प्रकारच्या कोलांटउड्या मारणारेही असतात. कोणी विहिरीत फुगड्या खेळतात, कोणी परस्परांच्या पायांना पाय लावून उताणे होऊन माना वर करून होड्या करतात. श्यामचे चुलते पट्टीचे पोहणारे होते. वडिलांना पोहता येत असे, परंतु श्यामला मात्र पोहता येत नव्हते. दुसरे पोहत असले म्हणजे श्याम मजा बघायचा, परंतु स्वतः मात्र पाण्यात कधी गेला नाही. श्यामला फार भीती वाटे. श्यामच्या शेजारची लहान लहान मुलेसुद्धा पोहायला शिकली, परंतु श्याम मात्र भित्री भागूबाई. ढकला रे श्यामला असे कोणी म्हटले की श्याम तेथून पोबारा करीत असे. श्यामची आई पुष्कळ वेळा म्हणे, अरे श्याम, पोहायला शिक. ती लहान लहान मुले पोहतात आणि तुला रे कसली भीती? तुला बुडू का देतील सारेजण? उद्या रविवार आहे, उद्या पोहायला जा. तो वरवडेकरांचा बाळू तो तुला शिकवील. नाहीतर भाऊजींसोबत जा. अरे, बसल्या उठल्या आपल्याला विहिरीवर काम. येथे का पुण्या मुंबईचे नळ आहेत? पोहावयास येत असावे. कुसाताईंची वेणी व अंबी त्यासुद्धा शिकल्या पोहायला. तू बांगड्या तरी भर, पण बांगड्या भरणाऱ्या मुलींहून सुद्धा तू भित्रा. उद्या जा पोहायला. त्या बाबूकडे सुखडी आहेत, त्या बांध कमरेला. उद्या जा हो. श्याम काहीच बोलला नाही. रविवार उजाडला. श्याम कोठेतरी लपून बसायचे असे ठरवत होता. आज आई पोहायला पाठवल्याशिवाय राहणार नाही असे श्यामने ओळखले होते. श्याम माळ्यावर लपून बसला. प्रथम आईच्या हे लक्षात आले नाही. साधारण 8 वाजायची वेळ आली. शेजारचे वासू, भास्कर, बन्या, बापू आले. श्यामची आई, श्याम येणार आहे ना आज पोहायला? ह्या पहा सुखडी आणल्या आहेत, बन्या म्हणाला. हो, येणार आहे, परंतु आहे कोठे तो? मला वाटले की तुमच्याकडेच आहे. श्याम, अरे श्याम, कोठे बाहेर गेला की काय? असे म्हणून आई श्यामला शोधू लागली. श्याम वरून सारी बोलणी ऐकत होता. मुले म्हणाली, आमच्याकडे नाही आला, कोठे लपून तर नाही बसला?
आम्ही वर पाहू का श्यामची आई? आई म्हणाली, बघा बरे वर असला तर. त्याला उंदीर घुशीसारखी लपण्याची सवयच आहे. त्या दिवशी असाच माचाखाली लपून बसला होता. पण वरती जरा जपून जा हो. मुले माळ्यावर गेली. आता श्यामला वाटले की आपण सापडणार. श्याम बारीक बारीक होऊ लागला. परंतु बेडकीला फुगून जसे बैल होता येणार नाही, त्याप्रमाणे बैलाला बारीक बेडकीही होता येणार नाही. भाताच्या कणग्याआड श्याम मांजरासारखा लपून बसला होता. नाही रे येथे, तो का येथे लपून बसेल अडचणीत? एक जण म्हणाला. चला आपण जाऊ, उशीर होईल, दुसरा म्हणाला. इतक्यात भास्कर म्हणाला, अरे तो बघा त्या कणगीच्या मागे, श्यामच तो. सारे पाहू लागले. श्याम चल ना रे, असा काय लपून बसतोस? सारे म्हणाले. आहे ना वर, मला वाटलेच होते वरती लपला असेल म्हणून. घेऊन जा त्याला, नेल्याशिवाय राहू नका, आई म्हणाली. ती मुले जवळ येऊन श्यामला ओढू लागली. परंतु किती झाले तरी ती परक्यांची मुले, ती जोर थोडीच करणार. ती हळूहळू ओढीत होती व श्याम सर्व जोर लावत होता. श्यामची आई, तो काही येत नाही व हलत नाही, मुले म्हणाली. आईला राग आला व ती म्हणाली, बघू दे कसा येत नाही तो. कोठे आहे कार्टा? मीच येते, थांबा. आई वर आली व रागाने श्यामचा हात धरून ओढू लागली. आई श्यामला फरफटत ओढू लागली, तरी श्याम हटूनच बसत होता. एका हाताने आई ओढीत होती व दुसऱ्या हाताने मारू लागली. आई मुलांना म्हणाली, तुम्ही हात धरा व ओढा, मी पाठीमागून हाकलते व मारते चांगला. बघू कसा येत नाही तो. मुले श्यामला ओढू लागली आणि आई मारू लागली. नको गं आई मारू. आई आई मेलो, श्याम ओरडू लागला. काही मरत नाहीस, उठ. तू उठून चालू लाग. आज मी सोडणार नाही तुला. पाण्यात चांगला दोन चार वेळा बुडवा रे याला. चांगले नाकातोंडात पाणी जाऊ देत. उठ. अजून उठत नाहीस? असे म्हणून आईने श्यामला जोरात मारले. जातो मी, नको मारू, श्याम म्हणाला. निघ तर, पुन्हा पळालास तर बघ, घरात घेणार नाही, आई म्हणाली. श्याम, अरे मी सुद्धा उडी मारते. परवा गोविंद काकांनी मला खांद्यावर घेऊन उडी मारली. मजा आली, वेणू म्हणाली. सोडा रे त्याचा हात, तो येईल हो. श्याम, अरे भीती नाही. एकदा उडी मारलीस म्हणजे तुझा धीर आपोआप चेपेल. मग आम्ही नको म्हटले तरी आपणहून उड्या मारशील. रडू नकोस, बन्या म्हणाला.
देवधरांच्या विहिरीवर बाळू व इतर तरुण होतेच. काय, आज आला का श्याम? ये रे, मी सुकडी नीट बांधतो हो. असे म्हणून बाळू श्यामच्या कमरेत सुकडी बांधू लागला. विहिरीत खाली दोन जण चांगले पोहणारे होते. श्याम थरथर कापत होता. हं, मार बघू नीट आता उडी, बाळू म्हणाला. श्यामने आत डोकावायचे व पुन्हा मागे यायचे. पुढे होई, पुन्हा मागे, नाक धरी, पुन्हा सोडी, असे चालले होते. भित्रा. वेणू, तू उडी मार म्हणजे श्याम मग मारील, वेणूचा भाऊ म्हणाला. वेणूने परकराचा काचा मारून उडी मारली. इतक्यात एकदम श्यामला कुणीतरी आत ढकलून दिले. श्याम ओरडला, मेलो, आई गं, मेलो. आडवा हो असा, पोट पाण्याला लाव, मग लांब हो, हात हलव, असे पोहण्याचे धडे श्यामला आत मिळू लागले. बाळूनेही उडी घेतली व त्याने श्यामला धरले. श्यामच्या पोटाखाली हात घालून तो श्यामला शिकवू लागला. घाबरू नकोस, घाबरलास म्हणजे लवकर दम लागतो. एकदम कडेला धरावयास नको बघू आणि अगदी जवळ गेल्याशिवाय कडा धरू नये, बाळू त्याला शिकवत होता. आता फिरून उडी मार, चढ वर, बन्या म्हणाला. श्याम पायऱ्या चढून वर आला. नाक धरले, पुढे मागे करीत होता. शेवटी एकदाची टाकली उडी. शाबास रे श्याम, आता आलेच पोहणे, भीती गेली की सारे आले, बाळू म्हणाला. त्याने श्यामला पाण्यात धरले आणि आणखी शिकवले. आता आणखी एक उडी मार म्हणजे आज पुरे, सारी मुले म्हणाली. वर येऊन श्यामने उडी टाकली. श्यामचा धीर चेपला, पाण्याची भीती गेली. सारी मुले घरी जाण्यास निघाली. मुले श्यामबरोबर श्यामला पोचवायला आली. बन्या म्हणाला, श्यामची आई, श्यामने आपण होऊन शेवटी उडी मारली. मुळी भ्यायला नाही आणि त्याला पोहताही येऊ लागले. बाळूकाका म्हणाले की श्याम लवकरच शिकेल चांगले पोहायला. अरे, पाण्यात पडल्याशिवाय, नाकातोंडात पाणी गेल्याशिवाय भीती जात नाही. श्याम, डोके पुस चांगले, आई म्हणाली. मुले निघून गेली. श्यामने डोके पुसले. श्याम जरा रागावून बसला होता. आई जेवावयास बसली होती. इतक्यात श्याम अशी आईने गोड हाक मारली. श्याम आईजवळ गेला व म्हटले, काय? आई म्हणाली, आत दही आहे, तुला आवडते ना?
मला नको जा. सकाळी मार मार मारलेस आणि आता दही देतेस? श्याम रडवेला होऊन म्हणाला. हे बघ, माझ्या अंगावर अजून वळ आहेत. विहिरीतील इतक्या पाण्यात पोहलो तरी ते गेले नाहीत. ते वळ अजून आहेत तोवर दही देऊ नकोस. ते वळ मी इतक्या लवकर कसा विसरेन? आईचे डोळे भरून आले होते. ती तशीच उठली. तिच्याने भात गिरवेना. ती हात धुवून आली. आई तशीच जेवण पुरे न होता उठली हे पाहून श्यामला वाईट वाटले. माझे बोलणे आईला लागले का, असे श्यामच्या मनात आले. आईने तेलाची वाटी आणली आणि ती श्यामच्या वळांना लावू लागली. श्याम काही बोलला नाही. आई म्हणाली, श्याम, तू भित्रा आहेस असे का जगाने तुला म्हणावे? माझ्या श्यामला कोणी नावे ठेवू नयेत. श्यामला कोणी नावे ठेवू नये म्हणून मी तुला मारले. श्याम, तुझ्या आईला तुझी मुले भित्री आहेत असे कोणी म्हटले तर तुला आवडेल का? ते तुला खपेल का? तुझ्या आईचा अपमान तुला सहन होईल? माझ्या मुलांचा कोणी अपमान केला तर ते मी सहन करणार नाही व माझा कोणी अपमान केला तर माझ्या मुलांनी सहन करता कामा नये. असे असेल तरच मी त्यांची खरी आई व ते माझे खरे मुलगे. रागावू नको, चांगला धीट हो. ते दही खा आणि खेळ. आता झोपू नको. पोहून आल्यावर झोपले तर लगेच सर्दी होते हो. मुलांनो, श्यामच्या आईला धीट मुले हवी होती. भित्री नको होती. मुलांनो, श्यामच्या आईप्रमाणेच तुमच्या आईला सुद्धा धीट मुले हवी आहेत, भित्री नको आहेत. होणार ना मग तुम्ही सर्व धीट?